आधी आवर पटकन, चल लवकर चल, एकतर पाऊस येणार आहे, आवर पटकन. पाऊस थोडासा कमी झालाय आता. कोणत्या रोडवरून जातो आपण? लाल बहादूर शास्त्री मार्ग. ओके, आपण जातो लाल बहादूर शास्त्री रोडवरून. पुण्याचं फार काही माहित नाही बरं का. आपल्याला जायचंय आपटे रोडला, पण त्यापूर्वी आपण जिथे नवरा खूप वेळा कॉलेजमध्ये असताना खायचा अशा जागी पोहे खाणार आहे. किती गर्दी आहे बघा ना, बापरे. <laughs> इथं प्रचंड सुंदर टेस्टी पोहे मिळतात. सोबतच पायनॅपल शिरा, खिचडी, उपमा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी लाईन लावून इथं खावं लागतं म्हणे, आणि खरंच टेस्ट एकदम बेस्ट आहे बरं का. सो मस्त पेटपूजा करूया आणि निघूया. Hey everyone, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, DIY, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. ही सगळी एक्साइटमेंट, ही सगळी गडबड कशासाठी चालू आहे माहिती का? आज मी भेटणार आहे माझ्या एका प्रचंड आवडीच्या आणि जिच्यामुळे मी इन्स्पायर होते किंवा जिला बघून मला खूप असं छान वाटतं किंवा जी स्वतःच एक खूप मोठी सेलिब्रिटी आहे अशा व्यक्तीला मी आज भेटतेय चक्क उर्मिला निंबाळकर यांना. उर्मिला ताई म्हणा, उर्मिला मॅम म्हणा, urmila nimbalkar म्हणा, किंवा ती इतकी आपली किंवा आपली एखादी ताई किंवा आपली एखादी मैत्रीण असल्यासारखी वाटते ना, त्यामुळे मी म्हणेन मी आज भेटतेय उर्मिला आणि सुकीर्त यांना. तुम्हाला पण बघायचंय? पटकन सुरुवात करूया. ती आली, तिने पाहिलं आणि तिने जिंकलं. काय एंट्री आहे बॉस, काय दिसतीये ही. ओ my God, कमाल कमाल आहे नुसती ही, किती गोड आहे. एखादी अशी व्यक्ती असते, आपली आई म्हणा, ताई म्हणा किंवा मैत्रीण एखादी किंवा नात्यातलं कोणी किंवा एखादी शेजारीण, अशी खूप मस्त वाटते आपल्याला नेहमीच. किती छान राहते, किती कॉन्फिडंट आहे, बोलायला किती छान आहे ही, किंवा किती माहिती असते हिच्याकडं. त्याच्यामुळे अशा व्यक्तीला असं वाटतं नेहमी बोलावं किंवा ते काय सांगतात ऐकावं किंवा त्यांच्याकडून काहीतरी शिकावं. उर्मिला मॅम पण सेम अशा आहेत. परत मॅम येतं पण ना, सॉरी हा उर्मिला ताई, तुम्हाला ना असं एकदम असं उर्मिला असं म्हणावं नाही वाटत आहे, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी आहेत आणि आम्ही सगळे तुमच्याकडून बघून शिकतोय किंवा तुमच्या थ्रू शिकतोय. येस, विषय सांगायचाच राहिला, मी जस्ट आत्ता केलाय 2 दिवसाचा youtube masterclass urmila nimbalkar आणि सुकीर्तजी यांचा, जो अथांग त्यांची जी कंपनी आहे किंवा अथांग क्रिएशन्स आहे त्याच्या अंडर, आणि तो इतका छान झाला, इतका छान झालाय, त्याच्यामुळं इतकं काही शिकायला मिळालंय ना, त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर उर्मिला आणि सुकीर्त तुम्हाला एक मोठं big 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 thank you. कारण खूप सारे जे आम्हाला पॉइंट्स होते किंवा खूप सारे ज्या कन्सेप्ट होत्या ज्या क्लिअर नव्हत्या किंवा खूप अशा ज्या स्ट्रॅटेजी होत्या ज्या माहीत असायला पाहिजे, त्या सगळ्या तुमच्यामुळे कळलेल्या आहेत. त्याच्यामुळे thank you so much. हे 2 दिवस प्रचंड छान गेलेले आहेत, प्रचंड माहिती मिळालेली आहे ज्याचा खूप सारा उपयोग होणार आहे. तुम्ही जर कोणी करणार असाल किंवा तुम्हाला पण जर एक छान असं यशस्वी युट्यूबर व्हायचं असेल ना, तर मी म्हणेन तुम्ही हा क्लास नक्की करा, ज्याचा खूप चांगला उपयोग होतो आणि खूप जो चांगला कॉन्टेंट आहे किंवा एक यशस्वी युट्यूबर होण्यासाठी ज्या गोष्टी जरुरीच्या आहेत, ज्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, ते सगळं कळवून घेण्याचं काम किंवा ते सगळं व्यवस्थित अतिशय छान आपल्या एखाद्या खूप जवळच्या कोणीतरी किंवा आपल्या एखाद्या अगदी आई म्हणेन, ताई म्हणेन, भाऊ म्हणेन, असं कुणीतरी सांगितल्यासारखं इतकं व्यवस्थित हे दोघं सांगतात आणि हे दोघं इतकं छान असं एक्सप्लेन करतात ना की पटकन त्या कॉन्सेप्ट कळून जातात. सो हा खास व्हिडिओ युट्यूब मास्टर क्लासच्या रिव्ह्यूसाठी होता. क्लास अतिशय छान झालेला आहे. 2 दिवस पुण्यात खूप मस्त गेले. जेवण क्लासमध्ये काय काय होतं ते पण सांगू का? क्लासमध्ये होता नाश्ता दोन्ही दिवस, चहा 3-4 वेळा, कॉफी, बिस्किट्स, पाव, ब्रेड, सगळं चहासोबतचं जे जे आपल्याला चहा पिताना किंवा कॉफी पिताना पाहिजे असतं. त्यासोबतच मस्त असं दोन्ही दिवस 2-3 स्वीट्स असणारं, पनीर वगैरे असं सगळं असणारं जेवण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. आणि त्यासोबतच भरपूर सारी माहिती, खूप साऱ्या गप्पा, खूप साऱ्या शंकांचं निरसन आणि नंतर उर्मिला ताईंसोबत, उर्मिला आणि सुकीर्त यांच्यासोबत भरपूर सारे फोटोज, भरपूर सेल्फीज, भरपूर गप्पा. क्लास नक्की जॉईन करा. नेक्स्ट टाइम उर्मिला टाकेलच तिच्या वॉलवर किंवा तिच्या युट्यूबवर की कधी पुढचा क्लास होणार आहे. यावेळेसची बॅच तर हाऊसफुल होती, खूप साऱ्या मैत्रिणी मिळाल्या, त्यासाठी पण क्लासला thank you, उर्मिलाला thank you, सुकीर्तला thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.